हा सर, आज आपण जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे कशाबद्दल मागणी केली? काय नाव आपलं, कशाबद्दल मागणी केली?
मी अशोकराज कांबळे, रामदास आठवले साहेबांचा जिल्हा ज्येष्ठ नेता या नात्यानं काम करत असतो आणि समाजाचे कुठले प्रश्न असतात ते मी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर सोडत असतो आणि साहेबापर्यंत पोहोचत असतो. मी साहेबाचं अभिनंदन करतो की माझी एक मागणी होती की या ठिकाणी नागरिक जे येतात, ग्रामीणमधून येतात, शहरामधून येतात, त्यांच्यासाठी बसण्यासाठी जागा उपलब्ध नव्हती, त्यांना बेंचेस नव्हते. साहेबांनी, राहुल कर्डिले साहेबांनी, नांदेड जिल्ह्याचे अधिकारी आहेत, त्यांनी नागरिकांची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. म्हणून मी साहेबांचं अभिनंदन करतो आणि साहेबाला एक विनंती करतो, कारण तानाजी साहेब सत्रे ज्यावेळेस नांदेडचे जिल्हाधिकारी होते त्यावेळेस मी त्यांना विनंती केली होती की साहेब, ग्रामीण भागातून इथं आंदोलनं लागतात, शहरी भागातून आंदोलन लागतात, काही महिला येतात, त्यांना बाहेर जाण्यासाठी जागा नसते, त्यासाठी या ठिकाणी सुलभ शौचालय राहिलं पाहिजे, ही एक माझी मागणी होती. साहेब, एवढं मोठं पटांगण असताना या पटांगणात आपण आपल्या कार्यालयामार्फत गोरगरिबासाठी या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी सुलभ शौचालयाची निर्मिती करावी. एक निर्मिती तुम्ही बसण्यासाठी केलेली आहे, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. आणि साहेब, जी मागणी मी तानाजी सत्रे साहेबाला केली होती ती मागणी तुम्ही पूर्ण कराल अशी अपेक्षा करतो. हीच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं तुम्हाला मागणी करतो. या ठिकाणी आता उन्हाळा आहे, या उन्हाळ्यामध्ये पिण्याचं पाणी या ठिकाणी उपलब्ध नाही, तर जिल्हाधिकारी साहेबांना माझी एक नम्र विनंती आहे की आपण या ठिकाणी पिण्याचं स्वच्छ पाणी या ठिकाणी जे गरीब गोर गरीब लोक येतात, काही शेतकरी येतात, काही नागरिक येतात, त्यांच्यासाठी उपलब्ध करून द्यावं. कारण पिण्याचा प्रश्न फार मोठा आहे, कारण या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था फक्त तुमच्या कार्यालयात आहे, कार्यालयाच्या बाहेर कुठंच नाही आहे. म्हणून माझी विनंती आहे, कार्यालयाच्या बाहेर पिण्याच्या पाण्याची, तेही स्वच्छ पाण्याची व्यवस्था करून द्यावी अशी माझी नम्र विनंती आहे.